कचरा कोंडीमुळे ठाणेकर बेजार, ठाणे काँग्रेसचा आंदोलनाचा इशारा. ठाणे शहरातील अनेक भागातून मागील दहा दिवसापासून कचरा पूर्णपणे उचलला गेलेला नाही. ठाणे महापालिका क्षेत्रातील कचरा सी पी तलाव कचरा संकलन केंद्रात नेला जातो. त्यानंतर तो डायघर व शहरातील मोकळ्या भूखंडावर टाकला जातो. परंतु सी पी तलाव येथे कचऱ्याला लागलेल्या आगीच्या घटनेनंतर कचरा टाकण्यास विरोध दर्शवत स्थानिकांनी आंदोलन केल्यामुळे मोठा पेच निर्माण झाला आहे. ठाणे शहरातील कचरा उचलला जात नसल्याने रस्त्या रस्त्यावर तसेच सोसायट्यांच्या बाहेर कचऱ्यांचे ढीग साचले आहे. सी पी तलाव येथे क्षमतेपेक्षा जास्त कचरा साचल्याने तयार झालेले कचऱ्याचे भले मोठे डोंगर, त्याची दुर्गंधी तसेच वारंवार लागणाऱ्या लहान मोठ्या आगीच्या घटनांमुळे तेथे कचरा टाकण्यास स्थानिकांचा मागील काही वर्षापासून विरोध असून ते बंद करण्याची मागणी सातत्याने करत आहेत. परंतु महापालिकेत कित्येक वर्षापासून असलेल्या सत्ताधाऱ्यांनी स्थानिकांना वेळोवेळी आश्वासने देण्याव्यतिरिक्त कुठलीही ठोस उपाययोजना केलेली नाही. त्याच्याच नाकर्तेपणामुळे महापालिकेला स्वतःची कचराभूमी नाही. सद्यस्थितीत शहरात कचऱ्याची विल्हेवाट नीट लावली जात नसल्यामुळे रोगराई व घाणीचे साम्राज्य वाढून ठाणेकर नागरिकांच्या आरोग्याला धोका निर्माण होत असल्याचा आरोप ठाणे काँग्रेस अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी मंगळवारी झालेल्या पत्रकार परिषदेत केला आहे. यावेळी ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे, हिंदूराव गळवे, रवी कोळी, महेंद्र म्हात्रे देखील उपस्थित होते. पालिका प्रशासनाला वारंवार सूचना करूनही ठाणे शहरात कचऱ्याचे ढीग जैसे थे राहिल्यास महापालिका मुख्यालयासमोर गुरुवारी घनकचऱ्यासह नागरिकांना भेडसावणाऱ्या इतर नागरी समस्यांबाबत आंदोलन करण्यात येईल, असा इशारा यावेळी देण्यात आला.
दहा दिवसापासून ठाणे महानगरपालिका क्षेत्रातील विविध सहकारी संस्था असतील, गल्ली बोळं असतील, झोपडपट्ट्या असतील, रस्ते असतील, कचऱ्याने पूर्णपणे तुंबलेले आहेत. गेल्या दहा दिवसात ठाणे महानगरपालिकेकडून कचरा उचललेला गेलेला नाही, कचऱ्याची वाहतूक बंद आहे. सीपी तलावला अवाजवी कचऱ्याची क्षमता संपल्यानंतर सुद्धा अवाजवी कचऱ्याचा साठा झाल्यामुळे तिथलं डम्पिंग हा तिथलं हे बंद करण्यात आलेलं आहे. ठाणे महानगरपालिकेची जी कचरा घनकचरा व्यवस्थापन आहे त्याची अशी प्रक्रिया आहे की डम्पिंग हा जो कचरा आहे हा सीपी तलावला टाकला जातो उचलून आणि सीपी तलावावरून त्याचं त्याची वाहतूक दुसरीकडे केली जाते आणि तिथे त्या कचऱ्याचं निर्मूलन केलं जातं, कचरा वरती प्रक्रिया केली जाते. परंतु मागील काही दिवसापासून त्या डम्पिंग त्या सीपी तलावच्या कचरा जो डम्पिंग नाही पण तो साठा आहे त्याची क्षमता संपल्यामुळे तिथे भरपूर कचरा झाल्यामुळे तिथल्या लोकांना त्रास व्हायला लागला, आग लागायला लागली, त्या त्याच्यामुळे धूर पसरायला लागला, दुर्गंधी पसरली, पोल्युशन वाढलं आणि म्हणून तिथे आक्रोश निर्माण झाला. त्यामुळे तिथला तिथे कचरा टाकायचा महानगरपालिकेने बंद केलेला आहे. मात्र गेल्या दहा दिवसात आता हा जर कचरा उचलला गेला नाही, एकीकडे दहा वर्षाच्या निविदेचं नियोजन करतात, परंतु दहा दिवसाचा कचरा उचलण्यात महानगरपालिकेला अपयश येत आहे. त्या या सत्ताधाऱ्यांचं अपयश आहे. हे मुख्यमंत्र्यांचं ठाणं म्हटलं जातं, मुख्यमंत्री म्हणजे विकास करतोय होतोय ठाण्याचा, हा मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांचा याचा अपयश आहे. गेले पंचवीस वर्ष यांच्याकडे सत्ता आहे आणि कचऱ्यावरती ठोस उपाय योजना हे करू शकलेली नाहीत. म्हणून आजची पत्रकार परिषद लक्ष वेधण्यासाठी ठाणेकरांचा आहे आणि याच माध्यमातून आम्ही परवा गुरुवारी ठाणे महानगरपालिकेसमोर कचरा आंदोलन, जन आंदोलन उभारतोय. सकाळी अकरा वाजल्यापासून दोन वाजेपर्यंत लाक्षणिक आम्ही त्या ठिकाणी आंदोलन करणार आहोत. असं आहे, यांचं नियोजन फसलेलं आहे. यांच्यामध्ये यांची जी नीतिमत्ता आहे ती स्वच्छ नाही. एकीकडे विकास करतो म्हणतात, फक्त एफ एस आय विकायचं काम करतायत, बिल्डर लोकांना परवानग्या देत आहेत, परंतु बिल्डर लोकांच्या परवानग्या झाल्यानंतर किंवा बिल्डिंग उभी राहिल्यानंतर त्या ज्या मूलभूत सुविधा पुरवायच्या त्याचं ज्ञान यांच्याकडे नाहीये. कशा पुरवायच्या यांचं नियोजनच नाही. हे फक्त पैसे जमा करायचे आणि इलेक्शन जिंकायचे. पूर्वीपासून आम्ही काँग्रेसवाले सांगतोय की यांचं कामच आहे. जोपर्यंत काँग्रेसची सत्ता होती, आज ह्या ठाणे महानगर क्षेत्रामध्ये चार चार आमदार आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे, तिथे निधी वाटपाचं काम सुरू आहे. मला निधी किती, तुला निधी किती, परंतु शहरांचे मूलभूत प्रश्न आहेत जे घनकचरा असेल, वाहतूक असेल, पाणी समस्या असेल, याच्यावरती वाच्यता करत नाहीत. ठाणे महानगरपालिका हे प्रमुख शहरांमधलं एक शहर आहे. नागपूर, पुणे, औरंगाबाद किंवा मुंबई, नाशिक याच्यानंतर ठाणे शहर किंवा नवी मुंबई प्रमुख शहर आहे. एकीकडे नवी मुंबईसारखी शहरं पुढे चाललेली आहेत विकासाच्या दृष्टिकोन, पण ठाणे अनुत्तरित आहे. ठाण्यामध्ये घनकचरा प्रकल्प नाही, ठाण्यामध्ये पाण्याचं धरण नाही आणि त्यामुळे पूर्ण अपयश हे सत्ताधारी पक्षाचं आहे, शिवसेना भाजपाचा आहे, विशेष करून एकनाथ शिंदेचा आहे, नरेश म्हस्केंचा आहे, प्रताप सरनाईकांचा आहे. असं शंभर टक्के ठाणे महानगरपालिका सत्ताधारी लुटून खाल्ली आहे. जर पगार द्यायला पैसे नसतील, देयक द्यायला पैसे नसतील, कचऱ्यावाल्याची बिलं पंचवीस कोटी ते सुयशची थकली आहेत, म्हणजे अशी जरी परिस्थिती असेल तर शंभर टक्के नियोजन कुठेतरी फसलेलं आहे. आणि म्हणून आम्ही मागणी करतोय, ठाण्यात जी शासकीय निधी आली किंवा जो खर्च झाला त्याचं ऑडिट झाला पाहिजे आणि त्याची चौकशी झाली पाहिजे.